गेल्या काही दिवसापूर्वी तहसील कार्यालयासमोर जगन एलके यांनी आंदोलन केलेलं होतं. अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांना भे- त्यांना भेटून अ, तोडगा काढण्याचा प्रयत्न केला होता. मात्र अद्यापही तोडगा न निघाल्याने पुन्हा एकदा जगन एलके यांनी अ, वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय इथे आंदोलन अ, ला बसले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी जगन एलके आहे. भाऊ, नेमकं काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे तुमची?
आमचं अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसला आंदोलन ते सहा अकरा दोन हजार पंचवीस दहा दिवसाचं आंदोलन तहसील कार्यालय समोर झालं. त्या आंदोलनामध्ये इथल्या सिस्टीमचे सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी दिली. त्या लेखीमध्ये हे सांगितलं का आम्ही या पाच दहा दिवसाची आम्हाला वेळ द्या आणि पाच दहा दिवसाच्या वेळेमध्ये आम्ही तुमच्या ज्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्या मागण्या पूर्ण करू. आणि इथल्या पोंभुर्णा तालुक्यातल्या आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पोंभुर्णा इथे इको पार्क आहे, आदिवासी समाजाची विटंबना झाली आहे, संस्कृतीची विटंबना झालेली आहे, त्या विटंबनेची पूर्तता चांगली करावी, त्याचं संगोपन करण्याचा अधिकार स एका समितीकडे द्यावा, त्याचा अधिकार द्यावा. त्यानंतर इथल्या पोंभुर्णा तालुक्यातल्या आदिवासी गैरआदिवासींना वनजमिनीचे आणि महसुली जमिनीचे पट्टे द्यावे असे प्रकरण आम्ही एकशे ऐंशी प्रकरण सबमिट केले. त्यानंतर इथले काही सी एफ आर क्षेत्र आम्हाला द्यावं आणि इथल्या कास्तकारांना चांगला हमी भाव द्यावा. इथल्या कास्तकारांचे जे पीक दुष् नुकसानग्रस्त आहे आणि नुकसान झालेले आहे यांना मोबदला चांगला द्यावा. परंतु इथे पाहण्यात येत आहे का असं अदर जिल्ह्यातले अदर तालुक्यातल्या लोकांच्या नावावर पीक बुडाई काढून इथे जे शासन ज्या इथल्या पोंभुर्णा तालुक्यातल्या जनतेवर खिळवाड करत आहे असं पाहण्यात येत आहे. परंतु आमच्या प्रामुख्याने आम्ही अकरा दिवस आंदोलन करून सुद्धा आज पंचवीस दिवस झाले आमच्या हाती एकही आंदोलनाचा मार्ग मोकळा केलेला नाही. आणि आतापर्यंत मी तेच चर्चा करण्यासाठी मला इथे सुधीर भाऊच्या माध्यमातून एक अटकरे साहेबांनी चर्चा करण्यासाठी या डिपार्टमेंटमध्ये बोलवलं. मी सव्वीस तारखेला आठ वाजता मी इथे रात्री आठ वाजता काही माझ्या कार्यकर्त्यांना धरून इथं आलं असताच त्या अधिकाऱ्यांनी पुन्हा टाळाटाळपणा करावा लागली का नाही पुन्हा वेळ द्या. मी वेळ न देता मी त्यांना स्पष्ट सांगितलं का जोपर्यंत तुम्हाला जेवढी वेळ घ्यायची आहे तेवढी घ्या, परंतु मी अन्नत्याग आंदोलन इथून चालू करीन आणि माझा चौथा दिवस आहे अन्नत्यागाचा, मी अन्नत्याग केलेला आहे. जोपर्यंत माझ्या मार्ग इथून आंदोलनातून माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी या डिपार्टमेंटमधून उठणार नाही. कारण या डिपार्टमेंटनी आमच्यावर अन्याय करून हेच लोक आम्हावर गुन्हे दाखल केलेले होते मागील दोन हजार तेवीसमध्ये आणि अजूनही तसेच आमची जी संस्कृती आहे, आमचे वनपट्ट्याचे कामं आहेत, आमच्या कन्नाडगाव अभयारण्यामधून सांगितलं होतं का आम्ही चार गावं वगळू, परंतु अजूनपर्यंत वगळलेले नाही. अशा अनेक अडचणी या पोंभुर्णा तालुक्यातल्या आहेत आणि इथल्या बहुजनांच्या अडचणी आहेत. त्यामुळे आज आम्ही असा निर्णय घेत आहे का अन्नत्याग आमचं आंदोलन चालू राहील, परंतु येणाऱ्या दोन तारखेपासून आम्ही पोंभुर्णा इथे सावित्रीबाई फुले चौकात आम्ही जे आमच्या सुरजागडमुळे सुरजागडमुळे आज आमच्या आरोग्याला हानिकारक होत आहे, आमच्या जनावरावर अन्याय होत आहे, आमच्या जनावराचे जीव जात आहे आणि ते ट्रका त्यावेळेस आम्हाला लेखी दिलेली होती का हे ट्रॅफिक बंद करणार, परंतु अजूनपर्यंत बंद झालेली नाही. त्याच्यासाठी आम्ही निर्णय घेऊन आम्ही रस्ता रोको चक्का जाम आंदोलन दोन तारखेपासून सुरू करणार.
अ, आपल्यासोबत काहीतरी काही गावकरी मंडळी आहे. अ, भाऊ, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करता बसले आहे, काय सांगाल?
गेल्या सव्वीस तारखेपासून हे अन्नत्याग आंदोलन वनपरिक्षेत्र कार्यालय पोंभुर्णा येथे आदिवासी आंदोलन चळवळी संघटनेच्या माध्यमातून सुरू आहे. हे विविध विषयावर आदिवासीचे जे काही न्याय अधिकारातले हक्कातले मागण्या आहे, गेल्या सतत चार दिवसापासून सुरू आहे. इको पार्क इथं आदिवासी संस्कृतीवर विटंबना झालेली आहे. त्या विटंबना कुठंतरी दूर करून व्यवस्थितपणे संगोपन करावं अशी या संघटनेतल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि ह्याच आंदोलन इथं अन्नत्याग आंदोलन गेल्या सव्वीस तारखेपासून सुरू आहे.
पुन्हा एक भाऊ आहे आपल्यासोबत. भाऊ, काय सांगाल तुम्ही?
अ, या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन आ, उपोषणाचा विषय म्हणजे या ठिकाणी इको पार्कमध्ये आदिवासीचे जे संस्कृतीचा देखावा करण्यात आला या विभागाकडून, त्याची त्यांच्याकडूनच कुठेतरी विटंबना झाली आणि ते या आमच्या समाजाला मान्य नाही आणि त्याच्यावर जे काही अ, त्यांच्याकडून जी विटंबना झाली त्याची पुनर्रचना करण्यासाठी त्या एका समितीला नेमण्यात यावं एवढी आणि बाकीचे वनपट्टे म्हणा, महसूल पट्टे या संदर्भातले असे अनेक मुद्दे या ठिकाणी घेऊन हा आमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे.
जर शासन प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास येत्या दोन तारखेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले चौक इथे अ, रस्ता रोका आंदोलन करणार असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलेलं आहे. Bhairav Diwase, Aadhar news network, Chandrapur.